डब्बू आहे का? डब्बू द्या जरा. काय पाऊस, किती पाऊस. द्या डब्बू द्या. घेतलेली आहे ढबू मिरची 10 रुपयाची. मी काय बाहेर गेलेच नाही, मामांना म्हटलं द्या तुम्हीच. मी असंच करते, मी काय जाऊन ते निवडून घेत बसत नाही. रोजचीच माणसं असतात, देतात, छान देतात. उगाच ते निवडून घ्यायला जायचं, एवढा कसला अविश्वास दाखवायचा त्यांच्यावरती. तर असू दे, असंच गंमत गंमत करत आयुष्य जगायचं आणि हसत राहायचं, आनंदाने जगायचं, हो ना. ठीक आहे, मज्जा मज्जा करत आहे. पण आता एक आहे, तुम्हाला एक सांगते, हे आयुष्य आपलं असं आहे, ह्याच्या पुढचं आधीच्या वयात ठीक होतं, पण आता ह्याच्या पुढे एक मात्र तुम्हाला सांगते की कधीही कुणाच्याही चुका दाखवायला जाऊ नका. आवडत नाहीत लोकांना चुका दाखवलेल्या. त्यात आता जमानाच बदलला. लहान मुलांना सुद्धा चुका दाखवलेल्या आवडत नाहीत, माहिती आहे. तर आपण मोठ्यांना काय दाखवणार आहे? त्यामुळे मोठ्यांना सुद्धा कुणालाही नाही आहे ते सगळं ॲक्सेप्ट करत जायचं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ओके, चूक असलं, बरोबर नसलं तरीसुद्धा आपण ते डायजेस्ट करून घ्यायचं. मग तुम्ही म्हणाल हे कसलं काय, असं कसं चालेल, बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते, पण आता जमाना बदलला. आपल्या वेळेला जे चूक होतं ते आता चूक नाही, हेच तर महत्त्वाचं. नाहीतर काय, पूर्वीच्या वेळेचं आणि आत्ताच्या वेळेचं जीवन बदललं पूर्ण, सगळीच लाईफस्टाईल बदलली, सगळ्यांचीच बदलली. त्यामुळे आता कुणालाही शहाणपण शिकवायला जायचं नाही, लहान मुलांना सुद्धा शहाणपण शिकवायला जायचं नाही. आणि म्हणजेच आता संस्कार करणं हा प्रकार बंद झाला. संस्कार करतो म्हणजे काय करतो आपण? दुसऱ्यांना उपदेश करतो, आपल्याला जे चुकीचं वाटतं. हे बघा हा, आपल्याला जे चुकीचं वाटतं ते आपण चूक आहे चूक आहे म्हणतो. कदाचित ते पुढच्या भविष्यामध्ये ते चूक असेलच असं नाही, किंवा त्या व्यक्तीच्या, ती लहान मूल जरी असलं तरी त्या व्यक्तीच्या आयुष्यात ते चूक असेल असं नाही, असं आहे हो आजकाल. त्यामुळे चूक बरोबर हे सगळं सापेक्ष आहे. त्यामुळे कुणालाही चूक सांगायला जायचं नाही. मग तुम्ही म्हणाल मग संस्कार करायचे नाहीत का? हे बघा, आजकाल घरामध्ये मुलं कमी असतात आणि बाहेर सगळीकडे खूप जास्त असतात. शाळा आहेत, त्यांचे ट्युशन्स आहेत, त्यांचे इतर सगळे क्लासेस आहेत. त्यामुळे मुलांना एक्सपोजर आपल्यापेक्षा प्रचंड जास्त आहे, त्यांचंच नॉलेज जास्त आहे आपल्यापेक्षा. त्यामुळे आपण त्यांना काही चूक बरोबर सांगितलं तरी आपल्यालाच ते मूर्ख म्हणतात, किंवा आपण त्यांना आवडेनासे होतो हळूहळू. आजकाल मुलांना आपण फक्त त्यांना खायला प्यायला घालाव्यात, त्यांना त्यांच्या गरजा पुरवाव्यात, त्यांचे लाड करावेत थोडेसे, एवढंच मुलांना अपेक्षित असतं आजकाल. कोणीही पर्सनल घेऊ नका, शेजारचे पाजारचे एस्पेशली. काय होतंय, मी बोलत असते, शेजारच्या पाजारच्यांना वाटतंय आम्ही त्यांनाच बोलते काय, तसं नाही. हां, मी जनरल जे जगात दिसतं ते बोलत असते. तर असं आहे एकूण सगळं. त्यामुळे आजकाल लहान मुलांना आपल्याला बोलता येत नाही. परदेशात तर ते सोडून द्या, तिकडचं सगळं नाटकच वेगळं आहे ते. ते तर म्हणे घरात तुम्हाला आईवडील ओरडतात का हे गोड बोलून विचारतात म्हणे शाळेत, आणि जर ओरडत असतील तर लगेच त्यांच्यावर कारवाई होते म्हणे. हे परदेशातलं नाटक आहे, आपल्याकडे तसलं काही नाही आहे. पण एकूण हळूहळू सगळीकडे तसंच व्हायला लागलेलं आहे. आपल्याकडे असं काही कारवाई वगैरे होत नाही, पण <laughs> जेवढी मग मुलं बंडखोर होतात आणि होणारच ती. आता आपल्या आयुष्यामध्ये आपण कसं राहिलो याच्यापेक्षा आता मुलांनी धाडसी होणं जास्त गरजेचं आहे, स्वतंत्र होणं जास्त गरजेचं आहे, त्यांनी स्वतंत्र विचार करणंही जास्त गरजेचं आहे. आणि आपल्याला खरंच माहीत नाही आता जग कसं आहे, हे आपण मान्य करूया, मान्यच करूया आपण. आपल्याला माहीतच नाही आहे जग कसं आहे बाहेरचं. आपण खूप सेफ जगामध्ये जगलो, सुरक्षित. आपला जो काळ होता ना तो सुवर्णकाळ म्हटला पाहिजे. म्हणजे आपण आधी फारसा त्रास बघितलेला नाही आहे. स्वातंत्र्याच्या काळात होता तो नाही, स्वातंत्र्योत्तरसुद्धा, नंतर स्वातंत्र्यानंतरसुद्धा पहिली काही वर्ष सगळ्यांना झगडावं लागलं, तेही आपल्याला लागलं नाही आहे. आपल्याला सगळ्या सुखसोयीच बघायला मिळालेल्या आहेत. त्यामुळे आणि आताचं मात्र लाईफ हे असं आहे की आत्ता तशा सुखसोयी असतील, सुखसोयी, पण ते खूप त्याला किंमत मोजावी लागते त्यांना, वेळेची, स्वतःच्या <clears throat> ताकदीची, सगळंच. तर त्यामुळे आता आपण जे म्हणतो की आपण कुणाच्याही चुका सांगायला जाऊ नये. आपल्याला असं वाटतं की चुका, वय झालं की आपण चुका सांगू शकतो लोकांना, तर नाही. प्रत्येकाने आपल्या आपल्या चुका ह्या आपल्या आपल्या शोधायच्या असतात आणि त्यावर आपलं आपलं ओव्हरकम करायचं असतं, म्हणजे त्यांनी त्यावरती सोल्युशन काढायचं असतं. पूर्वीच्या पद्धतीने आता काहीच होत नाही हो, शाळेतल्या मुलांचं सुद्धा होत नाही. आपल्या पालक मिटिंगमध्ये गेलं तर काय विचारायचं आणि काय बोलायचं हेच कळत नाही बऱ्याच वेळेला, माहिती आहे का? सगळं वेगळंच आहे ना लाईफ. त्यांच्या शाळेतलं आपल्याला गुणाकार भागाकार येत नाही तर ते वेगळ्या पद्धतीने, बेरीज सुद्धा वेगळ्या पद्धतीने करतात. काय सांगायचं ते सुद्धा शिकवता येत नाही आपल्याला. आपण जर म्हटलं की आम्ही घरात शिकवू तर ती मला नाही वाटत. <laughs> शिकवू आपण ते आधी शिकावं लागेल आणि मग शिकवावं लागेल, कारण पद्धती बदललेल्या आहेत ना म्हणून. तर एकूण आपण कोथिंबीर निवडता निवडता बरेच मजेशीर मजेशीर विषय घेत असतो, बोलत असतो, गप्पा मारत असतो.
तर आज तुम्हाला कसं वाटलं? तुम्ही तुमचे विचार अगदी कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुम्ही सगळ्याजणी व्यक्त होण्यासाठी हे चांगला प्लॅटफॉर्म आहे आणि तुम्ही लिहिता त्यामुळे मला काही काही विषय सुचतात आणि त्यावरती मी बोलते, अभ्यास करून बोलते. आणि गेले 60 वर्ष अभ्यासच चालू आहे ना माझा. आपलं आयुष्य म्हणजे काय असतं, आपण रोजच्या दिवसात काही ना काहीतरी नवनवीन शिकतच असतो. तर त्यामुळे चला, आता आपली कोथिंबीर काय एवढ्यात संपत नाही, पण आपल्या गप्पा मात्र आपण संपवूया. आणि अंडरलाईन करून ठेवा, आयुष्यात कधीही कुणाला चूक दाखवायची नाही, चूक दाखवायचे दिवस संपले. कारण आपण ज्याला चूक म्हणतो ती समोरच्या व्यक्तीची चूक, त्याच्यासाठी त्या व्यक्तीसाठी ती चूक असत नाही. आणि प्रत्येक व्यक्तीचं लाईफ पहिल्यासारखं कसं एक कुटुंबाचं एक लाईफ असायचं, एक संपूर्ण कुटुंबाचं एक विश्व असायचं. आता नाही, आता प्रत्येक व्यक्तीचं विश्व वेगळं आहे. कारण प्रत्येकजणच घराच्या बाहेर जात आहे, प्रत्येक व्यक्तीचं एक्सपोजर वेगळं आहे. तर त्यामुळे आता आपण प्रत्येक व्यक्तीचं आयुष्य वेगळं असल्यामुळं असं आपण आपले काही विचार समोरच्या व्यक्तीवर लादू शकत नाही. तर बघा तुम्हाला माझे विचार कसे वाटतात आणि तुम्हीसुद्धा त्या पद्धतीने व्यक्त व्हा बरं, कारण जेवढं तुम्ही व्यक्त व्हाल तेवढं तुमच्याही डोक्याला चालना मिळते असं मला तरी वाटतं. आणि आता माणसं कुठे आहेत एकमेकांशी बोलायला? नाही. पूर्वीसारखं आपण लिखाण करत नाही, काही काही नाही. तर जेवढं तुम्ही बोलाल, व्यक्त व्हाल, लिहायचं तर काय हल्ली संबंधच नाही, काय असेल ते व्हॉट्सअपवरच लिहायचं. आणि कुठं कोण लिहित बसते हल्ली स्वतःचे विचार वगैरे. पूर्वी डायऱ्या वगैरे लिहायची, ते डायऱ्या लिहिणारे सगळे खोटेच असायचे बरं काय. होय, आपण किती चांगलं आणि समोरची व्यक्ती किती वाईट वागली हे ते डायरीत लिहिलेलं असायचं. डायरी म्हणजे धादांत खोटं, धादांत खोटं असायचं डायरीमध्ये सगळं. फक्त स्वतःच्या विषयी कौतुकाच्या गोष्टी लिहिलेल्या असायच्या डायरीमध्ये. <laughs> डायरीत कधीही खरं लिहिलेलं असायचं नाही. तर असू दे, गंमत गंमत करत आपलं असं आयुष्य साठीनंतर आपण छान घालवायचं आहे गप्पा मारत मारत. बाय.